योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या झटपट बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोज पीक विमा, नुकसान भरपाई व इतर बाजारभाव संदर्भातील बातम्या बघायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नाफेडच्या कांदा विक्रीमध्ये सद्यस्थितीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार हस्तक्षेप. सद्यस्थितीला देवेंद्र फडणवीस डायरेक्ट आता केंद्राकडे प्रमुख मागण्या करणार आहेत व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता दिलासा देणार आहेत. आलेल्या माहितीनुसार कांद्याच्या दरामध्ये सद्यस्थितीला कमतरता दिसून येत आहे. महत्त्वाची बातमी. मोंढ्यामध्ये सोयाबीनची आवक घटली, दर मात्र स्थिरच. नव्या सोयाबीनला सद्यस्थितीला चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सध्या तरी दरामध्ये चांगली सुधारणा नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी सरकारकडून जाहीर झालेली आहे. तसेच आता पीक विमा तर वाटप होत आहे, मात्र बरेच असे शेतकरी आहेत की त्यांच्या बँक खात्यात अजून पीक विमा जमा झालेला नाही आहे. मात्र काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे 6,000 रुपये, काहींना 12 तर काहींना 16,000 रुपये मिळाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. यामध्ये वाशिम जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 19,600 रुपये पीक विमा मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार त्याबाबतची माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव सांगा. अतिवृष्टी व रोगामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी, कृषी मंत्री यांच्याकडे मागणी शेतकऱ्यांची करण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला भरपाईची शेतकऱ्यांना गरजच आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळवण्यासाठी कोणती कामे करायची आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधी मिळेल ती माहिती आपण पुढे बघू. शेतकऱ्यांना बँकांच्या नोटिसा. सध्या जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. जर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकर केली तर शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळेल. बोगस कुणबी प्रमाणपत्रांना सरकारकडून लगाम. कुणबी नोंदीच्या आधारेच मिळणार प्रमाणपत्र. ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये अनेक निर्णयांवर शिक्कामोर्तब. राज्यात पुन्हा एकदा पावसाचे कमबॅक. पुढील 4 दिवस वेगवेगळ्या भागात वादळी वाऱ्यासह हजेरीचा अंदाज. शेतकरी मित्रांनो, सतर्क राहा, विजांचा धोका. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसू नयेत. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज आहे. शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी द्यावा. महत्त्वाची बातमी. उबाठाला वगळणार, काँग्रेस स्वतंत्र लढणार. महाविकास आघाडीत नवा पेच, अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार असल्याची माहिती समोर.
नाशिकच्या शेतकरी आक्रोश मोर्चाचे नियोजन. येवल्यामध्ये राष्ट्रवादी आता आक्रमक झालेले असून आंदोलन करण्याची तयारी. ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये भुजबळ आक्रमक. हैदराबाद गॅजेटवरून ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात त्यांची माहिती. कर्जमुक्तीसाठी शेतकरी लावणार काळे झेंडे. लवकरात लवकर कर्जमाफी करा, शेतकऱ्यांची मागणी. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण आपण आवाज उठवला तरच कर्जमाफी शक्य. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत ते बघूयात, कारण की सरकारकडून काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा पण मिळतोय. आता यामध्ये तालुक्यांची यादी पण आलेली आहे. आता राहिलेला व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. पण असे पण काही शेतकरी आहेत की त्यांना अजून पीक विमा मिळाला नाहीये. रोज काही बातमी बघायला मिळते, पीक विमा आज मिळणार, उद्या मिळणार, पण पीक विमा न मिळाल्याने शेतकरी चिंतेत आहेत. मात्र eKYC करून घ्या. तसेच आता लोणार या ठिकाणी 7 कोटी रुपये 9,000 शेतकऱ्यांना वाटप होणार आहेत, तर मोताळा या ठिकाणी 4 कोटी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवण्यात येणार आहेत. अजून माहिती आपण पुढे बघू. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीची पेरणी केलेली होती व त्यांना योग्य उत्पादन मिळालेले आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रतिसाद बघायला मिळत आहे. तर अधिक माहितीसाठी खाली संपर्क नंबर आहे, त्यावरती देखील तुम्ही माहिती मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, इनोवेज 81 व्हरायटी घेऊन तुम्ही दरवर्षी हरभरा या पिकातून चांगले उत्पन्न मिळवा. महत्त्वाची बातमी, जिनपिंग कारखान्यांना कापसाची प्रतीक्षा. खानदेशामध्ये उशिराने पूर्वहंगामी लागवड वेचणी लांबलेली आहे. सध्या स्थितीला कापूस पुरवठ्यामध्ये घट होणार असल्याची माहिती. कापसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. चांगला दर मिळावा अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून जर कापसाला 9,200 ते 9,500 रुपयांचा दर मिळाला तर शेतकऱ्यांना कापूस हे पीक परवडेल, अन्यथा कापसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खर्च देखील सुरू. ओबीसी मंत्री आक्रमक, सरसकट कुणबी दाखले देण्यास मंत्रिमंडळ उपसमितीचा ठाम विरोध बघायला मिळतोय. ओबीसी मंत्री आक्रमक झालेले आहेत. सरसकट कुणबी दाखले देण्यास मंत्रिमंडळ उपसमितीचा ठामपणे विरोध असल्याने ही माहिती बघायला मिळते. सोयाबीनवरती येलो मोझॅकचा प्रादुर्भाव. तेल्हारा तालुक्यात यावर्षी 2 टप्प्यामध्ये सोयाबीनची पेरणी झाली असून सुरुवातीला पाऊस अनुकूल झाल्याने पीक बऱ्यापैकी आले, मात्र नंतर पावसानेच नुकसान. महत्त्वाचे अपडेट, 7,000 शेतकरी PM किसानपासून वंचित. योजनेमध्ये मोठा बदल, विरोधकांचा सरकारवर हल्ला. नमो शेतकरी योजनेचा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. फडणवीसांकडून माहिती समोर आलेली असून प्रत्येकी 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात आलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर eKYC करा.
अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी 4.33 कोटी रुपयांचा प्रस्ताव, शेतकऱ्यांना मिळू शकतो दिलासा. जिल्ह्यातील 8283 शेतकरी झाले बाधित, 2579 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. याकरिता आता मदत वाटप केली जाणार असून जर आता ही 4.33 कोटींची मदत आता जाहीर करून पाठवण्यात आली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. काहींना हेक्टरी 20,000, काहींना 25,000 रुपये हे पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. यामध्ये भंडारा जिल्ह्याचा नंबर बघायला मिळत आहे. नुकसानीचा अहवाल शासनाकडे देखील पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली का सांगा व नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आता वाटप झालेले असून ती रक्कम तुमच्या बँक खात्यात आली का नाही ते देखील सांगू शकता. आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची पुढे माहिती बघू, व्हिडिओ बघा. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला 1050 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. संभाजीनगर या ठिकाणी कमीत कमी 250 रुपयांपर्यंत दर आहेत. या ठिकाणी जर विचार केला तर दरामध्ये अद्याप सुधारणा नाहीये. घसरण सध्या स्थितीला 2 ते 3 दिवसापासून सुरू. संजय गांधी निराधार श्रावण बाळाच्या दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये. आता सध्या स्थितीला संजय गांधी निराधार योजना बघायला मिळत आहे. यामध्ये आता थेट 2500 रुपये लाडक्या बहिणीसारखी पूर्णपणे रक्कम याही ठिकाणी वाटप होत असते. लाल्या व मररोगामुळे कपाशी उत्पादक शेतकरी चिंतेत. कपाशीच्या झाडांवर उरली केवळ प्रादुर्भावग्रस्त बोंडे. सध्या जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांवर आर्थिक संकट पाहायला मिळत आहे. यामध्ये ज्यांच्याकडे कापूस आहे त्या ठिकाणी अधिक पावसामुळे मोठे नुकसान झाले. बीड जिल्ह्यात तुफान पाऊस झाला. नांदेड, लातूर सर्वाधिक नुकसान झाल्याचं चित्र स्पष्ट. महिला बचत गटाकडून कर्ज मजुरांसाठी CCP कडून पैशाची मागणी. गट विकास अधिकाऱ्यांकडे महिलांची लेखी तक्रार देखील बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता मजुरांसाठी CRP कडून पैशाची मागणी देखील समोर. यंदा विक्रमी धान्य उत्पादन. सध्या स्थितीला जागतिक पातळीवर देखील स्थिती धान्याचे उत्पादन विक्रमी होणार असल्याचा अंदाज FAO या संघटनेकडून आता वर्तवण्यात आलेला आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये अन्नधान्य बघायला मिळणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढे चालून काय दर मिळतो, सोयाबीन कापूस काय बाजारभाव राहते याकडे पण शेतकऱ्यांचे लक्ष. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकरी संकटात, 97 कोटींच्या मदतीची गरज आता बघायला मिळत आहे. अतिवृष्टीचा मोठा फटका, नुकसानाबाबत संयुक्त स्वाक्षरीचे अहवाल विभागीय आयुक्तांना सादर. नुकसान झालेल्यांमध्ये सर्वाधिक कोरडवाहू शेतकरी बघायला मिळत आहेत. अपेक्षित निधी मागणीचा तपशील जाहीर झालेला असून 95.6 कोटी कोरडवाहूंसाठी, बागायतसाठी 1.2 लाख रुपये, फळपिकासाठी 1.24 लाख रुपये, जमीन खरडून नुकसान 3452 शेतकरी बघायला मिळत आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात 1285 हेक्टर शेती आहे तर 2.44 कोटी रुपये वाटपाची मागणी करण्यात आलेली आहे. आता लवकरच जर हे पैसे वाटप केले तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. उर्वरित याद्या पुढे बघणार असून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत त्यांची माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ई पीक पाहणीला सर्व्हरचा खोडा, बहुतांशी शेतकरी वंचित. जिल्ह्यात 5,09,000 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित, 12 लाखांवर प्लॉटची पीक पाहणी. ई पीक पाहणीचे काय फायदे बघायला गेलं तर सध्या स्थितीला लवकरात लवकर जसा पीक विमा वाटप सुरू होईल तशी रक्कम तुम्हाला मिळू शकते. हा एक सर्वात मोठा फायदा शेतकऱ्यांचा ठरणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज आता तुम्हाला पडणार नाहीये. हे देखील सर्व शेतकऱ्यांनी आता लक्षात घ्यायचंय. पूर्ण रक्कम जमा. महत्त्वपूर्ण बातमी आहे. सध्या स्थितीला सरकारसह निसर्ग शेतकऱ्यांवर कोपला अशी माहिती काही जणांकडून बघायला मिळत आहे. मात्र सरकारने आता निधी जाहीर करत पीक विम्याचा तर पहिला टप्पा दिलेला आहे. मात्र नुकसान भरपाई देखील अशीच वाटप करावी शेतकऱ्यांची मागणी, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मोठी बातमी समोर येत आहे. 5,68,000 शेतकऱ्यांना दिलासा देणारी व आनंदाची बातमी तर पाहायला मिळते. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले असून आता 234 कोटी रुपये पूर्ण सरकारने वाटप केलेले आहेत. त्यामुळे काळजी करू नका. आलेल्या माहितीनुसार चालू वर्षामध्ये झालेली अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे या सध्या स्थितीला ज्यांनी योजनेत सहभाग नोंदवला त्यांना आता पीक विमा नुकसान भरपाईचा लाभ मिळतोय. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 15 ते काहींना 20,000 तर काहींना थेट 25,000 रुपयांपर्यंत रक्कम वाटप झालेली आहे. उर्वरित रक्कम देखील आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. यामध्ये जिल्ह्यांची तालुक्यांची यादी जाहीर पण झालेली असून आता जालना जिल्ह्यात खरीप हंगामाचा पीक विमा हा पूर्णपणे आता बघायला मिळत आहे. जालना जिल्ह्याचा यामध्ये नंबर आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे पुढे माहिती बघणार आहोत. व्हिडिओ बघा. राज्यात बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेस गती येणार, आता तयार होणार मजबूत रस्ते. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागणार असून ज्याची शेतकऱ्यांना गरज होती ते पाणंद रस्ते आता मोठ्या प्रमाणात तयार होणार आहेत. सरकारची मान्यता. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4300 रुपयांपर्यंत दर, कमीत कमी 4100 रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचलेले आहेत. आवक या ठिकाणी 6 क्विंटलपर्यंत आलेली असून सध्या स्थितीला बाजारभावामध्ये अद्याप देखील चांगली सुधारणा झालेली नाही. महत्त्वाची बातमी, कांदा साठा तपासणीसाठी पुन्हा केंद्राचे पथक दाखल. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून माहिती जाहीर. कांदा साठा तपासणीसाठी पुन्हा केंद्राचे पथक जाहीर झालेले आहे व आले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे व तातडीची सूचना देखील आहे. आता थोडंसं लक्ष देऊन या बातमीकडे लक्ष द्या, तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार असून यंदा दसरा दिवाळीपर्यंत पाऊस हा वाढतच जाण्याचा अंदाज बघायला मिळतोय. त्यामुळे जसा वेळ मिळेल तशी शेतीची कामे करा. सोयाबीन कापणी आलेली असेल तर लवकरात लवकर योग्य ते नियोजन करून कापणीचे देखील नियोजन करून ठेवा, कारण की पावसाचं सावट हे लवकरच आता राज्यात सक्रिय होणार असून परतीच्या पावसाचा धुमाकूळ बघायला मिळणार आहे. अतिवृष्टीसह मुसळधार पावसाची शक्यता ही आपल्याला राज्यात बघायला मिळू शकते, हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमाबाबत पुढे माहिती आपण बघूयात.
महत्त्वाची बातमी, हमीभाव खरेदी प्रक्रियेसाठी नियोजन करा राहुल असं म्हटलेलं आहे. सोयाबीन, मूग, उडीद, मका, तूर आता सद्यस्थितीला अशा शेतमालाची हमीभाव आणि खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन करावे, तसेच नोंदणीपासून ते चुकारे मिळेपर्यंत सर्व प्रक्रिया अद्ययावत करावी असं सांगण्यात येत आहे. हमीभाव खरेदीसाठी ही प्रक्रिया करा. महत्त्वाची बातमी राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे, ती आपण बघितली आहे. कांदा बाजारभाव, कापूस, सोयाबीन बाजारभाव, इतर देखील महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलवरती देत असतो. यामध्ये नमो शेतकरी, PM किसान, पीक विमा सर्व काय अपडेट देखील बघायला मिळत असतात. अशा Batmya पाहण्यासाठी तुम्हाला काही करायचे नाही, फक्त एक काम करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून रोज ठळक Batmya बघायला मिळतील. तुमच्या जिल्ह्याची बातमी सर्वात आधी या चॅनलवर मिळेल.